हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मित्रांनो, आज श्रीरामचं अयोध्यात स्थापना झालाय, सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. हो का, श्री झेंडा फडकत आहे श्रीरामचं. सगळ्यांनी कमेंट करा जय श्रीराम म्हणून. आणि इकडे सोम्या पण खेळत होती आणि सकाळ सकाळी तर घेऊन बसलाय बघा श्री झेंडा. सकाळीपासून खेळालाय, हातातनं झेंडा खाली ठेवीना श्री बघा. हा बघा, जय श्रीराम. हो का, घेऊन खेळत आहे श्री. सगळं गल्ली सगळं हिंडालाय झेंडा घेऊन. आज तर सगळ्यांचं कुठं काय मुंबईत वगैरे मारपीट झालंय म्हण हिंदू आणि मुस्लिमचं. कोणी बघत असाल तर तसं काय समजून घेऊ नका, सगळं देव एकच असतंय माझं म्हणणं आहे. कोणाचं काय काय म्हणणं आहे देवांचं तुम्ही नक्की कमेंट करू शकता. आणि ते कमेंट करू का न करायचं असेल तर करा, काही तर करायचं नसेल तर करू नका. खरं जय श्रीराम नक्की कमेंट करा. बघा श्री सकाळीपासून खेळत आहे बघा झेंड्यासोबत. आम्ही झेंडा आणलं होतं दोन, आणल्यावर रिक्षाला बांधलेलं होतं झेंडा, रिक्षातलं काढून आणून खेळायला श्री झेंडा बघा. बघा कसं फडकतंय. जय श्रीराम, जय बजरंग बली. हा हो का, झेंड्याचं सगळं गुताडा पडलाय बघा, फडकाला घ्यायलाय ना आलाय श्री. कसं फडकलाय, त्याचं लेस पण निघटलाय. ते लय चांगलं घातलेलं नव्हतं म्हणून लेस निघटलाय बघा. बघा लेस सगळं निघटलाय झेंडाचं. आणि कोणा घरात आणून खेळायचं नसतंय खरं, श्री ऐकेना म्हणून आम्ही हातात दिलाय बघा झेंडा. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. Take care, bye. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की जय श्री राम कमेंट करा मित्रांनो.